सेनेच्या माध्यमातून या ठिकाणी अ, पदयात्रेचं आयोजन केलेलं आहे. लहुजी शक्ती सेनेचे अ, अध्यक्ष अ, विष्णूभाऊ कसबे या ठिकाणी अ, उपस्थित आहेत. अ, भाऊ, अ, ही पदयात्रा कधीपासूनच अ, सुरुवात करण्यात आलेली आहे आणि अ, त्याचा शेवट कधी आहे?
दिनांक दोन तारखेला मुंबईच्या चेंबूर येथील सुमन नगरमधून या महापदयात्रेला सुरुवात झाली. दिनांक बारा तारखेला डिसेंबरच्या ही महापदयात्रा नागपूरच्या यशवंत स्टेडियम या ठिकाणी पोहोचणार आहे. त्यानंतर दुपारी एक वाजता यशवंत स्टेडियम ते विधानभवन त्या ठिकाणी या पदयात्रेचं महामोर्चामध्ये स- रूपांतर होऊन विधानभवनावर त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांना जाऊन त्या ठिकाणी या आरक्षण आणि इतर काही प्रश्नावरती निवेदन देण्यात येणार आहे.
अ, आपल्या या पदयात्रेतील प्रमुख मागण्या काय आहेत नेमक्या?
आज महाराष्ट्र राज्यामध्ये जर पाहिलं तर महाराष्ट्र राज्यामध्ये दलितांवर प्रामुख्याने मा मातंग समाजावरती जास्तीत जास्त प्रमाणात अन्याय, अत्याचाराचे आणि हल्ले होत आहेत. याच्या निषेधार्थ आणि जो एक ऑगस्ट दोन हजार चोवीसला या देशाच्या सर्वोच्च न्यायालयाने जो ऐतिहासिक आणि क्रांतिकारी निर्णय घेतला, सर्वोच्च न्यायालयाच्या सहा विरुद्ध एक न्यायमूर्तींनी हा निकाल दिल्यानंतर एकत्रित आरक्षणाच्या उपवर्गीकरणास मान्यता देण्यात आली. जवळजवळ पंधरा महिन्याचा कालावधी लोटला. देशातल्या जवळजवळ पाच राज्यामध्ये या एकत्रित आरक्षणाची उपवर्गीकरण करून त्या ठिकाणच्या शोषित पीडित वंचितांना न्याय देण्यात आला. मग त्याच्यामध्ये पंजाब असेल, हरियाणा असेल, कर्नाटक असेल, आंध्रा असेल, अगदी काल परवा निर्माण झालेलं नवीन राज्य निर्माण झालेलं तेलंगणा राज्य, त्या राज्याने देखील चौदा एप्रिल दोन हजार पंचवीसला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या दिनी त्या ठिकाणच्या शोषित पीडितांसाठी हा निर्णय लागू केला. मात्र ज्या महाराष्ट्राला आम्ही पुरोगामी राज्य म्हणतो, ज्या महाराष्ट्राला आम्ही फुले शाहू आंबेडकरांचं राज्य म्हणतो, ही साधू संतांची भूमी म्हणतो, मग त्या राज्यामध्ये मातंग समाजाने इतर जे शोषित पीडित समाज आहे त्यांना न्याय देण्यास विलंब का लागतोय, हा सवाल विचारण्यासाठी ही पदयात्रा राजधानी ते उपराजधानी या पद्धतीने या ठिकाणी एक्केचाळीस दिवसाचा प्रवास करून निघालेली आहे.
अ, आज तुम्ही मुंबईपासून हा प्रवास करताय, अ, हे चालत असताना तुम्हाला एवढी ऊर्जा येते कुठून? नेमकं काय तुमच्या पाठीमागलं ऊर्जा कुठली आहे, काय असं सांगता येईल का?
ऊर्जा या ठिकाणी जो विषय घेऊन मी नोकरी सोडली, शासकीय सेवेत असताना नोकरी सोडून घरच्यांशी थोडंसं नातवंड, मुलं मुलं मुलगी आहे, आई, पत्नी या सर्वांना थोडंसं जरा दुर्लक्षित करून या ठिकाणी सातत्याने ज्या समाजासाठी मी रस्त्यावर वेगवेगळ्या आंदोलनाच्या माध्यमातून उतरतो आणि हे करत असताना या ठिकाणी मी नोकरी सोडल्यानंतर राजकीय कुठलाही लाभ घेणार नाही, साधी एखादी पोलीस स्टेशनची कमिटी घेणार नाही, असा हा संकल्प करून ज्यावेळेस मी बाहेर पडलो, अंतःकरणातून प्रामाणिकपणे जो विषय या ठिकाणी घेतला त्या विषयाचा पाठपुरावा करत असताना निश्चित तो विषय विषय समाजासाठी अत्यंत महत्त्वाचा आणि त्यांच्या विकासाचा तो मार्ग आणि ज्या पद्धतीने या ठिकाणी लहुजी शक्ती सेना मार्गक्रमण करते, या ठिकाणी कुणाची पैसे न घेता, कुठलंही पद न घेता स्वतःच्या कष्टाच्या पैशातून ही सगळी चळवळ चालत असताना समाजाला तेवढी जाणीव झालेली आणि समाज ज्या पद्धतीने मला आशीर्वाद देतो. तुम्ही जो प्रश्न केलात, निश्चितच माझं ते वय नाही की रोज एक दिवसाला चाळीस किलोमीटर चालायचं, मात्र ही समाजाची प्रेरणा आहे आणि मार्गावर असताना अनेक या समाजावर, या चळवळीवर, समाजावर, माझ्यावर वैयक्तिक प्रेम करणारा जो इतर समाज आहे, जो बहुजन आहे, जो दलित असेल, जो हिंदू आहे, जो सवर्ण आहे, मुस्लिम आमचे बांधव आहेत, सर्व बांधव जे या चळवळीवर प्रेम करतात, माझ्यावर प्रेम करतात, ते रस्त्याने भेटत असतात, जाताना शुभाशीर्वाद देतात, सदिच्छा व्यक्त करतात. तेच बळ घेऊन ही वाटचाल नागपूरच्या दिशेने चालू आहे आणि जवळजवळ ही म्हणजे माझी सातवी पदयात्रा आहे. यंदाची पदयात्रा जर पाहिलं तर त्याचे वैशिष्ट्य म्हणजे की अनेक पदयात्रा माझ्या कोल्हापूर ते मुंबई, पुणे ते मुंबई आणि पुणे ते नागपूर, सेवाग्राम ते नागपूर अशा सहा याच्या अगोदर पदयात्रा झाल्या. मात्र ही शेवटची अशी पदयात्रा आहे जी उलट्या दिशेने प्रवास सुरू झालेला आहे, म्हणजे मुंबईपासून राजधानी ते उपराजधानी. मात्र मुंबईपासून येत असताना संपूर्ण राज्यभरातला सगळ्यात पदयात्रेकरता असलेला अवघड जो भाग आहे तो म्हणजे खंडाळा घाट. तो घंट खंडाळा घाट पास करून ही पदयात्रा आज या सोलापूर जिल्ह्याच्या वेशीवरती येऊन थांबलेली आहे.
अ, आताशी आपण बोलताना असं म्हणालात की न्यायालयाचा देखील निर्णय झालेला आहे, तरी देखील आरक्षण भेटत नाही, कुठेतरी शासन कमी पडतंय असं वाटतंय?
शासन इथल्या राजकीय एकंदरीत जर पाहिलं तर इथले जे राजकीय जे इथले नेते मंडळी असतील, पक्ष असतील, अनेक लोक वेगवेगळ्या पद्धतीने महाराष्ट्राच्या बद्दल भाष्य करतात, इथल्या राजकीय परिस्थितीबद्दल भाष्य करतात, इथल्या सामाजिक परिस्थितीवर भाष्य करतात, मात्र वास्तव परिस्थितीवर इथं कुणीही बोलत नाही. मग इथला सत्ताधारी बोलत नाही, इथला विरोधक बोलत नाही, इथल्या अनेक विचारवंत जे आहेत ते लोक या ठिकाणी बोलत नाही. विषय पहा की आज आम्ही अनुसूचित जातीमध्ये वर्गीकरण मागतोय. आमचं मागणं काय आहे की या ठिकाणी आम्हाला एकोणीसशे पन्नास साली जी आरक्षणाची एक भाकरी दिलेली आहे शिक्षणामध्ये, नोकरीमध्ये, राजकारणामध्ये, आमचं म्हणणं काय की आम्हाला किती भूक आहे, आम्हाला जो भुकेचा आमच्या लोकसंख्येच्या प्रमाणातला जो चतकोर तुकडा आहे तेवढा वेगळा काढून द्या, ते आमचं आम्ही खात बसतो. मात्र हा संवैधानिक आणि न्यायिक आम्हाला आरक्षण दिलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कृपेमुळे या ठिकाणी आम्हाला संविधानाने ते आरक्षण दिलंय, आम्ही त्यातलाच चतकोर तुकडा मागतोय. मात्र त्याच्यावरती इथला सत्ताधारी काम करत नाही, इथला विरोधक बोलत नाही, इथले विद्वानही बोलत नाही. मात्र दुसऱ्या बाजूला जर पाहिलं तर या ठिकाणी ज्यांना भाकरीच नाही, ज्यांच्याकडे पीठच नाही, ज्यांच्याकडे धान्यच नाही, त्यांच्यावरती सत्ताधारी लोटांगण घेतात, विरोधक पोपटासारखे बोलतात, इथले विद्वान त्यांच्या बाजूने बोलतात. मात्र जे संवैधानिक आहे त्याच्यावरती इथली यंत्रणा बोलत नाही, इथली व्यवस्था बोलत नाही. ही अशी परिस्थिती एकूण असताना मग ह्या महाराष्ट्राला आम्ही फुले शाहू आंबेडकरांचं राज्य म्हणायचं का? ह्याला आम्ही पुरोगामींचं राज्य म्हणायचं का? तर एकंदरीत जर पाहिलं तर इतर राज्यांनी ते आरक्षणाचं उपवर्गीकरण केलं आणि मग या साधू संतांच्या भूमीमध्ये वेळ का लागतोय? आज विशेष आपण पहा की ज्या महामानवामुळे हे आरक्षण लागू झालं ते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे महाराष्ट्राचे थोर सुपुत्र आणि ज्यांच्यामुळे हा ऐतिहासिक क्रांतिकारी निर्णय सर्वोच्च न्यायालयाने घेतला सहा विरुद्ध एकने, ते सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती भूषण गवई हे देखील महाराष्ट्राचे. म्हणजे ज्यांनी आरक्षण दिलं ते महाराष्ट्राचे, ज्यांनी हा क्रांतिकारी निर्णय घेतला तेही महाराष्ट्राचे, आणि पंधरा महिने झाले तरी महाराष्ट्रामध्ये हा निर्णय लागू होत नाही. ह्याला जातीवाद म्हणायचा, प्रतिगामी म्हणायचं का पुरोगामी म्हणायचं, हे आपण या ठिकाणी जनतेला माझा प्रश्न आहे. आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून सरकारलाही मी हे विचारतोय की आपणच आता ह्या सगळ्या परिस्थितीनुसार आपण या महाराष्ट्राचं विश्लेषण करा आणि इथल्या राज्यकर्त्याचं आपणच विश्लेषण करा.
अ, शेवटचा प्रश्न आहे, अ, आता तुम्ही आज ही पदयात्रा घेऊन अ, नागपूरच्या दिशेने निघालेला आहात. तुमच्या या सगळ्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्यांचा कुठेतरी शासनाने विचार जर नाही केला तर तुमचा आंदोलनाची पुढची दिशा काय असेल आणि काय म्हणजे तुमचं रणनीती काय असणार आहे?
आजपर्यंत राज्यात नाही तर देशामध्ये लहुजी शक्ती सेनेसारखी आंदोलन आजपर्यंत झाली नाही. ही माझी सातवी पदयात्रा आहे. अनेक नेत्यांच्या, अनेक पक्षाच्या, अनेक पुढाऱ्यांच्या आपण पदयात्रा पाहिल्या, पण ते पंधरा वीस बावीस पंचवीस किलोमीटर डोक्यात पाणी गेलं. माझी पदयात्रेचा हायेस्ट एकसष्ट किलोमीटर आहे. काल रात्री मी चाळीस किलोमीटर पदयात्रा करून आलो. रात्रीच्या अडीच अडीच तीन तीन साडेतीन वाजेपर्यंत आमच्या पदयात्रा चालतात. इतर नेत्यांसारख्या दोन चार किलोमीटर दहा बारा किलोमीटर चाललं, गाडीत बसलं, तिथून आपले फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये गेलं, तिथं राहिलं, ही या पद्धतीची ही यात्रा नाहीये. दुर्दैवाने या ठिकाणी एकूण आपण परिस्थिती पाहता की आज दिवस रात्र उन्हामध्ये, पावसामध्ये, रात्रीच्या कडाक्याच्या थंडीमध्ये ही वाटचाल सुरू असताना मात्र दुर्दैवाने इथली व्यवस्था त्या पद्धतीने या शोषित पीडित घटकांकडे पाहायला मात्र या ठिकाणी दुर्लक्ष करते. हे सगळं होत असताना आजपर्यंत आम्ही लोटांगण आंदोलन घेतले, उपोषणं केली, चौदा चौदा दिवसाची, आठ आठ दिवसाची उपोषणं केली. अनेक वेळा पोलिसांचा मार खाल्ला, मग ते मुंबई असेल किंवा नागपूर असेल, आमच्यासारखं तर देशात कोणी मार खाल्ला नसेल. म्हणजे एक एक व्यक्तीला मला सुद्धा सदोतीस सदोतीस पोलिसांनी काट्याचा बुटाचा या ठिकाणी प्रसाद दिलेला आहे. म्हणजे एवढं करून परत केसेसही अंगावर आमच्या संघटनेच्या, एवढं सगळं करून देखील आम्ही इथलं संविधानाचे मानतो, कारण ते संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर परमपूज्य त्यांच्या त्यांनी लिहिलेले ते संविधान आहे, त्याच्यावर ते आम्ही प्रेम करतो आणि त्या संवैधानिक पद्धतीने या ठिकाणी लोकशाहीच्या मार्गाने, सदस्यीय मार्गाने या ठिकाणी अद्यापर्यंत आम्ही आंदोलन करत आलोय. आजपर्यंत मातंग समाजाने म्हणा किंवा लहुजी शक्ती सेनेने कधी हातात काठी घेतली नाही, कधी दगड घेतला नाही, कधी जाळपोळ केली नाही, कधी राष्ट्रद्रोह किंवा या देशाच्या विरुद्ध कधी असं भाष्य केलं नाही. या पद्धतीने सगळी वाटचाल सुरू असताना निश्चित आणखी मी या तरुणांना, युवकांना आणखी किती मी शांत राहण्याचा या ठिकाणी विनंती करायची किंवा त्यांना किती काळ मी शांत ठेवू शकतो. निश्चित येणाऱ्या बारा तारखेला याचं उत्तर नागपूर या ठिकाणी निश्चित यावेळेस मिळाल्याशिवाय राहणार नाही.
अ, तर हे होते लहुजी शक्ती सेनेचे अ, संस्थापक अध्यक्ष अ, विष्णूभाऊ कसबे. अ, यांचं आजचं हे पदयात्रेचं आंदोलन इथून अ, नागपूरच्या दिशेने रवाना होते. कॅमेरामॅन संभाजी कांबळेसह विश्व ट्वेंटी फोर न्यूज करिता मी अतुल सोनकांबळे, इंदापूर.
नाही, असं चालू आहे.
हम तुम्हारे साथ हैं, आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. लहुजी शक्ती सेनेचा जय लहुजी, जय लहुजी. विष्णुभाऊ कसबे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. विष्णुभाऊ कसबे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.